भिगवण बारामती रस्त्यावरील गतिरोधक देतायत अपघाताला निमंत्रण. बारामती भिगवण ही दोन्ही शहरे व्यापाराच्या दृष्टीनं महत्त्वाची मानली जातात. या दोन्ही शहरांना जोडणारा बारामती भिगवण हा रस्ता ही तितकाच महत्त्वाचा मानला जातो. हा रस्ता रहदारीचा आहे. या रस्त्यालगत शाळा, गाव, महाविद्यालय असल्यानं सार्वजनिक बांधकाम विभागानं वाहनाचा वेग नियंत्रणात ठेवण्यासाठी आणि अपघात टाळण्यासाठी भिगवणपासून बारामतीपर्यंत ठिकठिकाणी रस्त्यावर गतिरोधक बनवलेत. मात्र हेच गतिरोधक जीवघेणे ठरत असल्यानं वाहन चालकांनी सार्वजनिक बांधकाम विभागाच्या कामकाजावर नाराजी व्यक्त केली आहे. बारामती भिगवण या रस्त्यावर सार्वजनिक बांधकाम विभागानं गतिरोधक बनवलेत. या गतिरोधकावर पांढरे पट्टे, रस्त्याच्या कडेला गतिरोधक असल्याचं सूचना फलक नसल्यानं वाहन चालकांना अंदाज न आल्यानं छोटे मोठे अपघात घडतायत. तसेच भविष्यात मोठा अपघात होऊन जीवितहानी होण्याची शक्यता नाकारता येत नाही. त्यामुळे सार्वजनिक बांधकाम विभागानं तात्काळ या गोष्टीची दखल घेऊन गतिरोधकावर पांढरे पट्टे आणि रस्त्याच्या कडेला गतिरोधक असल्याचं फलक लावावेत अशी मागणी ग्रामस्थांनी केली आहे. सदर मागणीला तात्काळ कार्यवाही न झाल्यास आंदोलनाचा इशारा देखील ग्रामस्थांनी दिला आहे.
या ठिकाणी जे भिगवण बारामती रोडवर गतिरोधक टाकलेले आहेत ते गतिरोधक अतिशय फार धोक्याचे आणि चुकीचे आहेत. गतिरोधक टाकलेल्याची अडचण नाही, गतिरोधक पाहिजेत का तर शंभर टक्के पाहिजेत, मात्र गतिरोधक दिशादर्शक दर्शवणारं जे चिन्ह आहे, खूण आहेत किंवा ते पट्टे आहेत ते मारले गेले पाहिजेत. त्याचं कारण असं की आत्तापर्यंत अनेक अपघात घडलेले आहेत इथं, की बऱ्याच वेळा आम्ही असं बघतो की बाहेरच्या गाड्या येतात, आपल्या जवळच्या गाड्यांना ज्यांना माहिती आहे त्या माल ड्रायव्हर लोकांना ते गाडी हळूनी घेतात आणि त्यावेळच वेळी पाठीमागून येणारी गाडी भरधाव वेगाने असल्यामुळं त्याला कुठलंही चिन्हाचं म्हणजे दिशादर्शक नसल्यामुळं ती गाडी येऊन अचानक त्या पुढच्या गाडीला ठोस मारते किंवा त्याला काही कळत नाही. त्यामुळं हा चाललेला प्रशासनाचा अतिशय गलथान कारभार आहे. सार्वजनिक बांधकामाने याच्याकडे वेळीच लक्ष दिलं पाहिजे आणि होणाऱ्या ज्या मनुष्यहानी इथं किंवा आर्थिक हानी या त्याच्यापासून लोकांना वाचवलं पाहिजे. दिशादर्शक पाटी किंवा पट्टे मारले नाहीत तर आम्ही शेटफळगडे, लामजेवाडी आणि भिगवण बारामती रोडवरील सर्व ग्रामस्थांच्या वतीने आम्ही येणाऱ्या तीन चार दिवसाच्या कालावधीत आंदोलन करणार आहोत.